सुंदर असा हा पिकॉक ग्रीन कलर आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन एकदम उठून असं दिसतंय आणि फ्रेश मध्ये आहे. सुंदर असा हा पॅटर्न आणि गोल्डन जरीमध्ये. आणि ऍक्च्युअल प्राइस होती याची पाच हजार शंभर, ऑफर प्राइस आहे चार हजार ऐंशी. तर लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा आणि बुक करा. पूर्ण अशी भरलेली आहे, पिकॉक ग्रीन कलर मध्ये धुपछाव कलर आहे. आणि फक्त ही तुम्हाला पाच हजार शंभरची साडी फक्त आणि फक्त चार हजार ऐंशी ला पडते. एवढा मोठा असा डिस्काउंट आहे. तर बघू शकता एकदम सुंदर दिसते, एकदम सुंदर असा हा दिसते. माझा फेवरेट कलर आहे. तुमचा कोणता फेवरेट कलर आहे नक्की कमेंट करा. आणि तो कलर इथे आलाय की नाही किंवा तुम्हाला हवा आहे तर कमेंट करा, मी नक्की दाखवते. सुंदर असा हा पिकॉक ग्रीन कलर आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन आणि त्याचं ब्लाऊजही कॉन्ट्रास्ट मध्ये आहे, ते एकदम छान आणि उठून अशी दिसणार आहे. आणि पदर पूर्ण मीना भरलेला आहे, एकदम छान आणि ट्रॅडिशनल लुक येणार आहे. प्राइस आहे चार हजार ऐंशी.